माझं नाव कुसुम बाबासाहेब देशमुख, राहणार गौर, तालुका कळंब. मी शालेय पोषण आहार संघटनेची जिल्हाध्यक्ष असून राज्याची उपाध्यक्ष आहे. तरी आमच्या कामगाराला 2002-3 पासून हे योजना निघालेले, तेव्हापासून 50 पैशापासून काम करतात. आता 83 रुपये दररोज जायचं, म्हणजे महिन्याला 2,500 रुपये आहेत. तर ह्या कामगारांनी कसं करायचं? 2,500त काय शिक्षण शिकवायची लेकराली का लग्न करायची का घर भागवायचं का काय करायचं? तर ह्या सरकारनं लक्षात आणावं, खिचडी कामगाराचं मना ध्यानात आणावं जरा. मतदान घेताना पाया पडत येतील, तसं आता काय होईल मानधनात वाढ कराय. तर आमच्या बायकाली हरियाणामध्ये, केरळमध्ये 18,000 मानधन आहे, तसं आमच्या बायकाली महाराष्ट्रात दिलंच पाहिजे. तर आम्ही रस्त्यावर उतरू नाही दिलं तर.
मला सांगा, आपले मागण्या जर मान्य नाही झालं तर आपली पुढची भूमिका काय?
आम्ही रस्त्यावर उतरू.
हां. किती संघटनेमध्ये किती लोक आहेत तुमचे कामगार?
कामगार 3266 बाई आहे.
हो.
हां.
आणि सरकारला काय अल्टिमेटम देचाल?
हे घ्या. अल्टिमेटम.
मला सांगा, सरकारला काय संदेश देचाल?
आम्ही पुन्हा द्यायचं ते देऊ की त्यांच्या योग आल्यावर.
हां.
हा, त्या भाजपला धडा शिकवू आम्ही.
हां.
हो, आम्ही कलेक्टर ऑफिस पडली धरणे आंदोलन करू. आता सुद्धा आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये 4-5 बायका काढलेल्या आहेत त्या. आम्ही निवेदन दिले संचालकमध्ये, मंत्रालयमध्ये की आमच्या बायका घ्या. आम्ही एक महिना वाट बघणार आहोत, नाहीतर आम्ही कलेक्टर ऑफिस पुढे धरणं आंदोलन धरणार आहोत. 83 रुपये सुद्धा ही काढतात का तर 10 महिन्याच्या करारनाम्याच्या आधारावर. तर आमच्याकडे
खिचडी कामगार कामगार कामगार.
पूर्ण भारतामध्ये चालू आहे आणि आमची काय मागण्या आहेत, शालेय पोषण आहार कामगार संघटना आहे 15 वर्षापासून जिल्हा परिषद शाळेचे जे लेकरं आहेत त्यांना स्वयंपाक करून, स्वच्छ स्वयंपाक करून जे हे काम करते आणि यांना मानधन आहे फक्त 2,500 रुपये. आणि 2025 साली मंत्रालयामध्ये GR काढला की 1,000 रुपये वाढ झालेली आहे, पण त्याची अंमलबजावणी आतापर्यंत झालेली नाही. तर आमची तात्काळ अंमलबजावणी 2025 पासून आतापर्यंतची वाढीव मानधन म्हणून आता जुलैमधून वाढीव हे येणार असं आम्हाला शासनानं सांगावं. आणि 2000 जे 2,500 मानधन आहे त्याचं कमीत कमी 18,000 रुपये प्रत्येक महिलाला आपल्या आपल्या खात्यामध्ये यावं. आणि त्याच्यामध्ये जी HM आहे, मुख्याध्यापक आहे, ती त्या जी बाया तिथं काम करत आहेत 9 ते 2-3 वाजेपर्यंत, त्यांच्यापासून काही त्यांचे कामाच्या ऐवजी काम करून घेत आहेत, जसं की झाडू मारणे, बाथरूम साफ करणे, हे काम करून फक्त 2,500 रुपये ही मानधन फार कमी आहे. शासनाने त्यांना माहीत पाहिजे की 2,500मध्ये त्यांनी आपलं परिवार कसं चालवावं. एक तर महागाईचा मुद्दा झालेला आहे, हे गव्हर्नमेंट जे आहे तर प्रत्येक वस्तूवर GST काय बी लागून जे खायचे जे पदार्थ आहे त्यांच्यावर सुद्धा GST लावून हे फार जे इथं महागाई वाढलेली आहे. त्यामुळं शासनाने आमचे गरीब, गोरगरीब, विधवा महिलाचं लक्ष करून यांच्या मेहनतीचा मोबदला देऊन त्यांना कमीत कमी 18,000 मानधन द्यावं. फक्त शासनाला आमची हे अर्जून विनंती आहे. शासन आमच्याकडे दुर्लक्ष करते. आम्ही पारंपरिक दिल्ली, मुंबई, आझाद मैदान इकडं आंदोलन घेऊन जातो. आंदोलन तात्पुरते आम्हाला आश्वासन देते की हां, तुमचं मानधन वाढ होणार, मंत्रालय तुमचं फाईल गेलेली आहे, मानधन वाढलेलं आहे, GR काढलेला आहे. त्यानंतर फक्त एवढं सांगून आमच्यावर फक्त पाटावर हात फिरून आम्हाला माघारी पाठवत आहेत. यामुळे आमच्या शासनाला हे विनंती आहे की आजचं जे आमचं आंदोलन आहे, पूर्ण भारतामध्ये आंदोलन चालू आहे, हे आंदोलनाची जे सखोल चौकशी करून आमचं मानधन वाढ करावं, फक्त हे नम्र नम्र विनंती आहे. आणि आमचे जे मंत्री आहेत, आमचे जे शालेय पोषण शालेय मंत्री आहेत, ती फक्त प्रत्येक शाळेमध्ये दादा भुसे हे जात आहेत, घेत आहेत. त्यांना माहीत आहे की शालेय पोषण आहार जे आमचे महिला आहेत प्रत्येक त्यांनी बघितलेले आहे. तरी आमचे दादा भुसे जे आहेत, शालेय पोषण मंत्री, त्यांना त्यांचं आम्हाला एकही विनंती आहे की आमचे गोरगरीब माणसावर लक्ष करा आणि आमचं आवर्जून त्याच्यामध्ये तुमचा हात घालून आमची पेमेंटची वाढ करा. फक्त हे नम्र विनंती. जय
धाराशिव जिल्हा. या शासनाने सर्व सीटू कामगारांचं, शालेय पोषणाहारांचं जे शोषण चालवलं आहे ते शोषण प्रथमतः थांबवायला पाहिजे. कारण या शालेय पोषणाहार कामगारांना फक्त 83 रुपयावर दररोज ते 6 ते 7 घंटे काम करून घेतात. तर तसं न करता त्यांनी त्या कामगारांचा प्रथमतः विचार करावा आणि त्यांना कमीत कमी
2025चे 1000 वाढ मानधन आहे.
त्यांनी कमीत कमी 18,000 रुपये मानधन या शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना द्यावे. तसेच जी 10 महिन्याचं ते वेतन देत आहेत ते 12 महिन्याचं त्यांनी ते मानधन त्यांना द्यावं. मानधन न देता वेतन ह्या विषयावर मध्ये घालून त्यांना जो शिपायाचा दर्जा आहे त्या शिपायाच्या दर्जाचा त्यांनी त्यांना द्यावा, असे मी शासनाला कळकळीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मला सांगा, आपण शासनाला काय संदेश द्यायचा?
आम्ही शासनाला एवढीच विनंती करतो आहोत की त्यांनी आम्हाला ही जी 83 रुपयाची मिळतात त्याच्यात भरघोस अशी वाढ करून त्यांनी कमीत कमी 18 ते 20 हजार रुपये शासनाने आम्हाला द्यावा ही प्रथमतः त्यांना विनंती आणि आम्हाला कायमस्वरूपी कामावर घ्यावा ही त्यांना कळकळीची विनंती आम्ही
मला सांगा, तुमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आपली पुढची भूमिका काय राहील?
जर या मागण्या मान्य जर नाही झाल्या तर आम्ही मंत्रालयावर मोर्चा घेऊन जाणार आहोत. ही पुढची आमची प्रतिक्रिया असणार आहे.
1760 मास्तर बी कामं सांगतो, सरकार बी सांगतो, येणारा गावातला बी रुबाब करतो. किती रुपये आहेत? 90 रुपये आहेत. बाई रोजानं गेली तर 300 रुपये आज हाजरी आहे. 50 पैसे प्रति लेकराप्रमाणे ही माणूस, ही कामगार काम करतंय. अजून सरकारनं ह्या गोष्टीचा विचार केलेला नाही. 90 पैसे, 90 रुपयामध्ये एक टायमाचं जेवण पूर्ण पोटभर भेटत नाही. मला सांगा, ह्या सरकारला कवा लक्ष द्यावं या गोरगरिबाच्या कामाची यथा? मग प्रत्येकजण काम सांगणार, प्रत्येकजण दाब देणार, गावातून बी कुणी येणार, मग प्रत्येकजण पण किती 1860 तुमच्या अटी आणि पोटासाठी काय? एवढा सरकारनं लक्षात घ्यावं की ह्या कामगाराला पुरेसं मानधन कमीत कमी 18,000 रुपये तरी प्रति महिना 12 महिन्याचं वेतन द्यावं आणि सरकारनं मानधन नाही वेतन द्यावं असं आमचं म्हणणं आहे, तळमळीचं म्हणणं आहे. कारण कुणीही ह्याच्यात सशक्त नाही, कमजोर आहेत, कुणी विधवा आहे, कुणी परित्यक्त आहे, कुणी अपंग आहे, अशा पद्धतीचा हा समाज आहे. म्हणून तुमचं काम करतंय ह्याचा अर्थ गुलामगिरी नाही, ही स्वाभिमान आहे. स्वाभिमानानं आम्ही काम करतो. आम्हाला पोटभर अन्न, पोटभर मजुरी द्यावी. आज मजूर कामाला शेतात गेला तर बाईला 300 रुपये हाजरी आहे, पण त्या सरकारनं आम्हाला इळभर काम करून घेऊन फक्त 90 रुपयामध्ये इळभर काम करून 6 तास काम करून घेतंय सरकार. ह्या गोष्टीचा विचार करावा एवढं बोलतो आणि मी थांबतो.
हे सरकारचं करायचं काय? आमच्या मानधनात वाढ केलीच पाहिजे. आमच्या मानधनात वाढ केलीच पाहिजे. 10 महिन्याच्या ऐवजी 12 महिने मानधन दिलंच पाहिजे. 10 महिन्याच्या ऐवजी 12 महिने मानधन दिलंच पाहिजे. 10 महिन्याचा करारनामा बंद केलाच पाहिजे. 10 महिन्याचा करारनामा बंद केलाच पाहिजे. या करारनामाच्या आधारावर शिक्षक आम्हाला काढून टाकते. सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? लाल रुपयाचा कढीपत्ता, रुपयाचा कढीपत्ता, लाल टमाटर शिकरावर, लाल टमाटर शिकरावर. अरे ह्या सरकारचं करायचंय काय?
या सरकारचं करायचं काय? आमच्या मागण्या पुरे करा, आमच्या मागण्या पुरे करा. खिचडी आमच्या हक्काची, खिचडी आमच्या हक्काची, खिचडी आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? आमच्या मानधनात वाढ करा.
कमीत कमी 18,000 रुपये पेमेंट हो झालंच पाहिजे आणि किमान 90 रुपयामध्ये हे काम करणं अत्यंत चुकीचं आणि उत्कृष्ट दर्जाची काम आहे की सर लोक आम्हाला सांगत आहेत त्या कामाचा काही संबंध नाही. फक्त अन्न शिजविणे आणि मुलांना अन्न पद्धतशीर घालविणे हीच खरा हेतू आहे. इतरच कामे शासनाने सांगू नयेत आणि मानधनामध्ये वाढ करावी आणि शिपायाचा दर्जा कायम स्वरूपाचा करावा आणि कायम स्वरूप आम्हाला करून घ्यावे ही विनंती.
या सरकारचं करायचं काय? शालेय पोषण आहार संघटनेचा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.